Good morning Didu.
Wow, beach. Hi guys, hi part two आणि आज आहे आमचा डे टू. तर मी मी ना आता बीचवर आले आहे, तर बीचवर मी तुम्हाला दाखवते की केवढं मस्त व्ह्यू आहे इथे. सकाळी आणि संध्याकाळी एकदम भारी असं व्ह्यू येतो. आणि आम्ही इथे आले आहेत, पण गरमीच्या टायमात आले मे मध्ये, पण आम्हाला इथे जरा पण गरम होत नाही, कारण इथे खूप हवा आहे, खूप वारा येतो. तुम्हाला कळेलच माझ्या केसांवर त्यापासून उडतायत, म्हणजे केवढी हवा आहे इथे. आणि या बीचची स्पेशालिटी तुम्हाला सांगू, इथे ना तुम्ही सगळ्या बीचवर असे ना ब्लॅक ब्लॅक ब्राऊन कलरच्या रेती सँड बघितले असतील, पण इकडची स्पेशालिटी आहे की इथे व्हाईट कलरची सँड आहे. बघितलं, व्हाईट कलरची सँड आहे इथे. ही या बीचची स्पेशालिटी. इथे इथे तुम्ही बघू शकता की केवढं मस्त वातावरण झालं. आणि तिथे तुम्हाला एकदम असं छोटे छोटेसे डोंगर दिसतेत का? मी झूम करून दाखवायचा प्रयत्न करते, अगर दिसले तर बघू आपण. कॅमेऱ्याने एवढं नीट दिसणार नाही एवढं रिअल लाईफ मध्ये दिसते. ते जे ज्वालामुखीने झालेले जे डोंगर आहेत ना, तिथे ना एक छोटा लाईट हाऊस आहे. त्या लाईट हाऊस वर ना इंडियन नेव्ही आहेत ना, ते असतात तिथे. ते गव्हर्नमेंटचे, तिथे आपल्यासारखे एकदम साधे साधे माणसं नाही जाऊ शकत, तिथे कोणताच माणूस नाही जाऊ शकत नेव्हीला सोडून. तिथे फक्त नेव्हीच राहतात आणि गव्हर्नमेंटचा रूल आहे की तिथे नेव्हीला सोडून कोण नाही जाऊ शकत. तिथे तुम्हाला एक असा छोटासा डोंगर दिसतोय, असा ब्लर टाईप दिसत असेल, पण तिथे आपले नेव्हीवाले असतात. पहिला तुम्ही घाबरले नाहीत ना? हे कोणता मेलेला वेल नाहीये, हे ना गव्हर्नमेंटनी प्रोजेक्ट घेत. घाबरलेत ना तुम्ही? मी जेव्हा आले तेव्हा मला पण घाबरं वाटलं की आईला इथे वेल मासा मेलाय. नंतर मला कळालं की हा वेल मासा नाहीये, हा गव्हर्नमेंटनी प्रोजेक्ट घेतलेला. या प्रोजेक्टमध्ये ना मीन्स लाटा येतात ना, तर ते पाणी सँड सगळी घेऊन जातात ना, मग ते न हवावं म्हणून ना त्यांनी एक म्हणजे किनाऱ्याच्या माती जातात म्हणून ना गव्हर्नमेंटने दर हंड्रेड मीटर नंतर अशा बॅग्स लावल्या ज्यात सँड आहे. ते जे तुम्हाला असं वरती असं यू शेप मध्ये काय दिसतंय का, ते आहे ना, ते काय नाही तर त्यातून ना ते माती भरलेली आणि ते सीलपॅक केलेलं. आणि ना हे जे तुम्हाला दिसतंय ना, ते ना आधी टू इयर्स अगो, म्हणजे टू टू इयर्स आधी ना ते असं वरती होतं, म्हणजे त्याची हाईट होती, पण दोन वर्ष झाली आणि एवढा पाणी तर नाला म्हणून ते थोडं जमिनीच्या खाली गेलं.
तर तुम्हाला दिसतोय का लांब एक मुलगा बसलाय, तो कोण नाही तर मितुल आहे. आणि मितुल पाण्यात एन्जॉय करतोय आणि मी त्याला हेल्प करायला मी त्याच्या बरोबर चालली आहे. आणि तो एकटा तुम्हाला दिसत असेल पण तो एकटा नाही. आमच्या सगळ्यांची आमच्या सगळ्यांची त्याच्यावर नजर आहे. इथे मम्मा आणि बाबा उभे आहेत त्याच्यावर लक्ष ठेवायला. आणि तुम्ही पण एकटे जाऊ नका, तुमच्या पॅरेंट्सला घेऊन जा, कारण जेव्हा लाट येते आणि ती जेव्हा परत जाते ना तेव्हा ती एकदम फ्लो मध्ये जाते आणि तुम्ही जातील डायरेक्ट त्या पाण्यात, म्हणून तुमच्या पॅरेंट्सला घेऊन जा. मी पण आता खूप एक्साइटेड आहे, मला पण पाण्यात जायचं आणि मी तुला बरोबर एन्जॉय करायचं.
आता मी
गाईस, आता जेवण जेवणाचा टाइम झाला तर आता मी व्हरायटी ट्राय करणार आहे. तरी व्हरायटीमध्ये आम्ही नॉनव्हेज ट्राय करतो. तर नॉनव्हेजमध्ये पापलेट आहे,
हो.
ही पापलेट थाळी आहे, यात भात चपाती आणि हे दिलं आहे.
युट्यूबवर युट्यूबवर टाकतात व्हिडिओ.
आणि सुरमई थाळी आहे, यात पण सेम आहे. आणि ती चिकन थाळी आहे.
काय नाव आहे? जिमी.
आता व्हेज थाळी आली आहे रात्रीच्या जेवणासाठी. बघू शकता भात, डाळ, भाजी, लोणचं, चपाती, पापड.
गाईस, तुम्ही उसळ पाव बघितला असेल, आता ह्याच्या बरोबर दुसरं नवीन स्टाईल आली, उसळ ब्रेड.
बोल.
उद्या पण राहायची ना.
बोल.
आज आहे आमचा सेकंड डे आणि आम्ही चालले, अं, आम्ही सीन बघायला चालले आणि आम्ही आता बी खातो. हे बघा बनतात.
गाईस, हाय डे टू आणि आम्ही आले आहेत कुणकेश्वर मंदिरात. तुम्ही पाहू शकता इथे समुद्र आहे आणि इथे मंदिर आहे. हे मंदिर हे मंदिर भगवान शंकरांचं आहे.
महाराजांचा पुतळा
किल्ला हे किल्ला.
मम्मा, महाराजांचा पुतळा त्यांच्या.
हा.
काय बाळा, तुला यायचं बाप्पा करायला?
अरे निघाले.
मी चालूच नाही शकत, इतकी थकली.
नको, आता आपण एक काम करूयात बाबा, त्याला सांगूयात रॉक गार्डनला नंतर, आता आम्हाला सोड नेऊन.
गुड मॉर्निंग गाईस, मी खातोय पोहे आणि मी चालल्यानंतर पाण्यात उतरायला थंड थंड. बाय.
Good morning. आता सकाळ झाली आहे आणि आम्ही आता नाश्ता करायला खाली आले आहे. आणि नाश्त्याला आहे पोहा. आणि आम्ही पोहा कुठे खातोय माहितीये? एकदम बीचच्या साईडला बसून आणि तिथे तुम्ही पाणी बघू शकता.
गाईस, आता ऑमलेट पाव आलाय आणि सॉस पण दिलाय. ओ अजी.
इकडे आवाज नाही येत.
हॅलो गाईस, मी पोहे तर खाल्ले आणि आता आला आहे आमलेट पाव. टेस्ट करून बघूया कसं आहे.
गाईस, हे बघा, असं खायचं. ब्रेड उघडायचा, त्याच्यात अंडा टाकायचा, अजून अंड्याचा पोळा अख्खा टाकायचा आणि हे लावायचं आणि हे ठेवायचं नाही, डायरेक्ट खायचं.
मी करून घेते की छान.
थांबा.
बस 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 बस.
अंड हे होतं का? मिरची होती, थांब थांब.
आणि सॉस पण लावून.
नको.
गाईज, आज आहे डे थ्री आणि आम्ही आता थोडंसं असं फिरून आम्ही जाणार आहेत परत घरी. तर आता आम्ही आले आहेत संगमला. मी तुम्हाला दाखवते की इथे तुम्हाला दिसतंय समुद्र आणि ही जी नदी आहे ती इथे इथे येते आणि या समुद्राला भेटते. आणि तुम्ही बघू शकता या समुद्राच्या ज्या लाटा आहेत त्या इथे येऊन शांत होतात, कारण इथून नदी सुरू होते. आणि आता पाणी कमी आहे कारण होटी आली आहे आणि बोटिंग पण बंद आहेत, म्हणून पाणी आता खूप कमी दिसतोय. आणि इथे व्हाईट सँड आहे, इथे वाय इथे व्हाईट सँड आहे ना, म्हणून इथे लोक स्कुबा डायव्हिंगला येतात, कारण व्हाईट सँडमुळे आपल्याला पाणी पण असा ब्लू दिसतो आणि मग स्कुबा डायव्हिंगसाठी आपल्याला खाली सगळं विजिबल असतं. पण जिथे ब्लॅक सँड असते तिथे काय म्हणजे पाणीचा कलर पण दिसत नाही आपल्याला ब्लू ना, म्हणजे आपल्याला खाली विजिबिलिटी कमी असते, म्हणून तिथे कोण स्कुबा डायव्हिंग करत.